नमस्कार, hi food lovers, cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज ना मी केले दाल पालक. तर हे दाल पालक म्हणजे पंजाबी स्टाईल नाही बरं का, आपण महाराष्ट्रीयन स्टाईलने ही दाल पालक करणार आहोत आणि एकदम सोपी आहे. आपले नेहमीचे घरातले पदार्थ वापरूनच आपण केलेले आहेत. त्याच्यासाठी पहिल्यांदा मी अर्धी जुडी पालक बारीक चिरून घेतला, आधी स्वच्छ धुतला आणि बारीक चिरला, चिरल्यावर धुतला तरी हरकत नाही. आणि थोड्याशा तेलामध्ये मी अगदी छान व्यवस्थित तो परतून घेतलेला आहे. अशी आपण ज्या वेळेला पालकची जुडी आणतो आणि असं वाटतं ना की पालक खराब होईल, त्यावेळेला असं करून ठेवलं तर मग नंतर आपण त्याचं काहीही करू शकतो, पराठे, भाजी काहीही करू शकतो. मुख्य म्हणजे ना त्याचा रंग तसाच्या तसा राहतो, हिरवागार छान, कारण त्याला तेलाचं कोटिंग येतं ना म्हणून. चला तर आता आपण स्वच्छ हात धुयात आणि सुरुवात करूया. पण एक रिक्वेस्ट करते की माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला पण विसरू नका. आणि हे मी साधं वरण म्हणजे आपला वरणाचा गोळा घेतलेला आहे. तुरीची डाळ साधारण अर्धा वाटी तुरीची डाळ शिजवून घेतली आहे, पण ती एकजीव केली नाही आहे बरं का. तर पहिल्यांदा आता आपण एक 2-3 चमचे तेल घेऊन त्याच्यात मोहरी घालून त्याची फोडणी करून घेतलेली आहे. तर फोडणी फुटत आलेली आहे, त्याच्यात आता आपण एक एक गोष्टी घातलो. त्याच्यामध्ये मी एक 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. हे लसूण जरा लालसर झाले की आपण पुढच्या गोष्टी करूयात. आता थोडंसं हलवून घेते, म्हणजे लसूण छान लालसर असे दिसत आहेत ना तुम्हाला, मस्त. आता सगळीकडनं एकदा हलवून घेते आणि मग त्याच्यात एक एक गोष्टी आपण घालणार आहोत. त्याच्यात आता मी घालते 2 चमचे दाण्याचा कूट. त्याच्याऐवजी तुम्ही खोबरं घातलं तरी चालतं, तिळकूट घातलं तरी चालतं, पण याच्याने छान त्या भाजीला खूप छान चव येते बरं का. आता घातलं आहे हिंग, अर्धी चमचा हिंग घालते मी, हिंग सगळ्याच्यात जास्त घालते. आणि हा आहे कांदा लसूण मसाला, हा मी चांगला 1 चमचाभर कांदा लसूण मसाला घालते. आणि मग त्याच्यामध्ये आपण जो पालक जो मी शिजवून ठेवला होता की नाही तो घालते. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे आपल्याला वेगळं तिखट किंवा मसाला असं घालायची काहीच गरज नाही, कांदा लसूण मसाल्यालाच खूप छान चव असते. आता हे जरा परतून घेतलेलं आहे, त्याच्यात मी थोडीशी हळद घालते आहे रंगापुरती. ही अशी भाजी पण खूप छान लागते बरं का. आणि मग त्याच्यात आता आपण हा गोळा घालूयात. तुरीची जी आपली शिजवलेली डाळ आहे, तुम्ही बघाल की ती एकजीव केलेली नाही आहे, तसेच थोडीशी डाळ ठेवलेली आहे तशीच.
आता ही ना डाळ घोटायची नाही बरं का, त्याच्यात आपण लगेच पाणी घालायचं, कारण ही जर आपण हलवलं तर ती आहे ती डाळ मोडेल. आपल्याला ती थोडीशी डाळ त्याच्यात पाहिजे आहे, म्हणून मी त्याच्यात आता पाणी घातलं. चवीपुरतं मीठ घालूयात. अजून थोडंसं लागलं तर मी पाणी त्याच्यात घालीन. आणि आता ही डाळ आपण मस्त शिजायला ठेवतो. झाली, सोपी आहे की नाही एकदम. थोडंसं पाणी घालीन मी त्याच्यात आणि आता ही शिजायला ठेवलेली आहे. मस्त खळाखळा उकळी आली की ह्याच्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिंचगूळ पण घालू शकता, पण ही अशीच डाळ तिखट आणि झणझणीत मस्त भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. ही डाळ आता आपण काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त रंग आलेला आहे आणि चव तर इतकी सुंदर आहे, तुम्हाला ही नक्की आवडेल. चला तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. अन्नदाता अन्नपूर्णा सुखी.